वडगाव गड जवळील आदिवासी भागामध्ये प्रथमच वीज पुरवठा सुरू. वडगाव गड परिसरातील आदिवासी भागात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वीज पुरवठ्याची समस्या अखेर यशस्वीपणे सोडविण्यात आली. या यशस्वी प्रयत्नामुळे स्थानिक आदिवासी बांधवांना आता नियमित वीज पुरवठा मिळणार आहे. याबद्दल सरपंचपती रमेश पाटील यांनी महावितरण आणि वायरमन संजय राठोड यांचं विशेष आभार मानलं. आमदार तसेच आमदार साहेबांचे अनेक सहकार्य लाभले. वडगाव गड जवळील आदिवासी रस्त्यांमध्ये वीज पुरवठा नसल्यानं स्थानिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. रात्रीच्या वेळी अंधार, मुलांच्या शिक्षणात अडथळे आणि दैनंदिन गरजांसाठी येणाऱ्या समस्येमुळे ग्रामस्थ हवालदिल झाले होते. या समस्येचं निराकरण करण्यासाठी सरपंचपती रमेश पाटील यांनी सातत्यानं महावितरण कार्यालयाशी संपर्क साधून पाठपुरावा केला. महावितरणच्या प्रयत्नामुळे या भागात वीज यंत्रणा उभारण्याचं काम पूर्ण केलं. त्यांच्या मेहनतीमुळं आणि तांत्रिक कौशल्यामुळं वीज खांब, तारा आणि ट्रान्सफॉर्मर याची स्थापना यशस्वीपणे पूर्ण झाली. यामुळे आता या आदिवासी वस्त्यांमध्ये पहिल्यांदाच विजेचा प्रकाश पोहोचला. आमच्या भागातील लोकांना विजेशिवाय खूप त्रास सहन करावा लागला. आता वीज पुरवठा सुरू झाल्यानं आमच्या जीवनात एक नवा प्रकाश आला. यासाठी वायरमन संजय ठाकूर आणि महावितरणच्या संपूर्ण टीमचे मनापासून आभार आदिवासी बांधवांनी केले. स्थानिक ग्रामस्थांनी या यशाबद्दल आनंद व्यक्त केला असून वीज पुरवठ्यामुळे त्यांचं जीवनमान सुधारण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. विशेषतः मुलांच्या शिक्षणासाठी आणि रात्रीच्या वेळी सुरक्षिततेसाठी हा वीज पुरवठा वरदान ठरेल असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. महावितरणच्या या प्रयत्नामुळे वडगावगड परिसरातील आदिवासी भागामध्ये विकासाची नवीन पहाट उगवली. बुरहानुद्दीन सैफुद्दीन चौबारावाला, उपकार्यकारी अभियंता, उपविभाग जळगाव जामोद, कनिष्ठ अभियंता सुरेश गावित यांनी चांगल्या प्रकारे काम करून दिलं. भविष्यात देखील अशा उपक्रमांना गती मिळावी अशी अपेक्षा आदिवासी बांधवांनी व्यक्त केली आहे.
तो हमारे को लेन की सोई लगाई दिया, अभी पानी की सोई नहीं है, वो लगा देंगे.
पानी की भी होना.
बहुत धन्यवाद कर दिया. पानी की सुविधा कर रहा, सब लाइन की सुविधा होगी. वायरमैन साहब ये हाथ जोड़ के हमारा काम कर डाला. बस बस.
खाली पाणी
पा, अभी पानी की सुविधा और कर रहे, बहुत कोशिश कर रहे हमारे लिए.
आदिवासी ममद्या बुड्ढा टापरी इथं खूप वर्षापासून लाईट नव्हती आणि त्यांची मागणी होती वारंवार की इथं लाईट देण्यात यावी, कारण इथं जंगली प्राणी वगैरे रात्रीच्या वेळी हिंसक प्राणी येत येत असतात.
अं, त्यामुळे तो मी विषय प्रकर्षाने हाती घेतला आणि एम एस सी बीशी संपर्क साधून यांना अ, लाईट आणून दिली. बऱ्याचशा वर्षापासून घरकुलाचा विषय पेंडिंग होता, तो सुद्धा विषय अ, हाती घेऊन इथं बऱ्याचशा आदिवासी बांधवांना घरकुलं मंजूर करून दिले. आणि तसेच इथं एकशे चाळीस गाव योजनेतून प पंधरा वित्त आयोगातून आम्ही अ, पाण्याची टाकी वगैरे अ, हे करून यांचा पा पाण्याचा विषयसुद्धा लवकरच मार्गी लागणार आहे आणि सर्व सुविधा यांना देण्यात येतील. याच्यानंतरही विशेष यांच्याकडे लक्ष देऊन.